तर मुंबईच्या अंधेरी भागामध्ये रात्री भीषण आग लागली. शेरे पंजाब गुरुद्वारा समोर ही आग लागली. गॅस पाईपलाईन लीक झाल्यानं मोठी दुर्घटना घडली आहे. या आगीमध्ये 3 जण गंभीर जखमी आहेत तर 5 गाड्या जळून खाक झाल्यात. आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन दलाला यश आलंय. शिवसेना आमदार मुरजी पटेल आणि शिवसेना ठाकरे गटाचे आमदार अनंत नर यांनी या घटनास्थळाची पाहणी केली आहे. महानगरपालिका कर्मचारी आणि महानगर गॅस कर्मचारी यांच्यावर त्वरित गुन्हा दाखल करण्याचे मुरजी पटेल यांनी पोलिसांना आदेश दिले.
शेरे पंजाब गुरुद्वाराच्या समोर रस्त्याचं काम चालू होतं आणि त्या रस्त्याच्या कामाच्या खोदाईमध्ये गॅस लाईन अचानक फुटली आणि आग लागली आणि आग प्रचंड मोठी होती आणि मला वाटतं एक कार, एक रिक्षा आणि मोटरसायकल हे तिघांचं म्हणजे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, पूर्ण झालं, परंतु जीवितहानी कोणाला झाली नाही. इथे या ठिकाणी ती तिघांना भाजण्याचं हे लागलं आणि त्याला ट्रामा केअरमध्ये पाठवलेलं आहे. सुदैवाने कुठल्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही.
आग भरपूर मोठी होती. मुंबई महानगरपालिका रोड डिपार्टमेंट काम चालू असताना गॅसची पाईपलाईन तुटली JCBच्या माध्यमात आणि मोठी हा घटना घडलेली आहे. जवळपास 3-4 गाड्याचे नुकसान झालं आहे. माझे मित्र समीर इथेच राहणार आहे, त्याची गाडी पूर्ण जळून खाक झालेली आहे आणि 2-3 लोक इंजर्ड आहे. ते आता आम्ही हॉस्पिटलला चाललो आहे माहिती घ्यायला. पण अशी आग लागला मागचं कारण म्हणजे एक JCB road डिपार्टमेंटची चुकी आहे, दुसरं जे गॅस कंपनी आहे त्याने त्याच्या माणसाला किंवा मुकादमाला इथे उभं राहायला हा कंपल्सरी आहे. दोघांची चुकीमुळे हा घटना घडली आहे. दोघांवर FIR घ्यायला मी पोलिसांना निर्देश दिले.
इकडे रस्त्याचं काम चालू होतं. त्या काम करतेवेळी JCBने खोदकाम करत होते. त्यावेळी रस्त्याच्या खालून जाणारी PNGची गॅस लाईन फुटल्यामुळे इकडे आग लागली होती. त्यामध्ये एक कार, फोर व्हीलर, एक रिक्षा आणि एक बाईक त्यामुळे त्याला आग होती. ते आम्ही आमच्या लोकांनी विझवलेली आग आणि एकंदर 3 लोकांना भाजल्याच्या जखमा झाल्या असेल तर पब्लिक आणि पोलीस सांगत आहेत. त्याचा तपास चालू आहे आमच्यामार्फत.
अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी चेतन किर्दत आपल्यासोबत जोडलेले आहेत. चेतन, रात्री भीषण आग लागली होती, काय कशा प्रकारे नुकसान झालेलं आहे आणि या आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश सुद्धा आलंय?
जगदीश, काल रात्री अंधेरी पूर्वच्या शेरे पंजाब या परिसरामध्ये गुरुद्वारा आहे. या गुरुद्वाराच्या बाहेरच आपण पाहिलं तर रात्री 12:30 वाजता ही आग जी आहे ती लागल्याची घटना जी आहे ही घडलेली आहे. आणि पाहायचं झालं तर ही आग जी आहे ही रस्त्याचं काम सुरू असल्याने, या रस्त्याचं काम सुरू असतानाच JCB मुळे खरं तर काम सुरू असताना हे JCBमुळे गॅस पाईपलाईन जी आहे ती फुटली होती आणि याच गॅस पाईपलाईन फुटली त्यामुळे गॅस जो आहे तो लीक झालेला होता आणि ही आग जी लागल्याची घटना जी आहे ती समोर आली होती. आणि याच नंतर अग्निशमन दलाकडून ज्या पद्धतीनं जागेवर जाऊन त्यांनी आग नियंत्रण करण्याचं काम जे आहे ते सुरू केलेलं आहे. मात्र अग्निशमन दलाकडून मिळालेल्या माहितीनुसार ही आग जी आहे ही लेव्हल 1 ची आग होती आणि रोड जवळचे सिग्नल असतील, CCTV कॅमेरे असतील किंवा गाड्या असतील यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान जे आहे ते या आगीच्या दरम्यान झालेलं आहे. पाहायचं झालं तर या घटनास्थळी जेव्हा ही आग लागली, ज्या वेळेला नियंत्रण कक्षाला अग्निशमन दल असेल, पोलीस असेल यांना कळवण्यात आलं तर त्यावेळेला अग्निशमन दलांच्या 6 गाड्या ज्या आहेत त्या घटनास्थळी त्यांनी धाव घेतली. यासोबत महानगरपालिकेचे कर्मचारी असतील किंवा महानगर गॅसचे कर्मचारी असतील हे देखील त्या ठिकाणी दाखल झाले होते. त्यासोबत आमदार मुरजी पटेल असतील जे स्थानिक आमदार आहेत त्या ठिकाणचे आणि जे शिवसेनेचे आहेत आणि अनंत नर जे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आहेत, हे दोन्ही आमदार जे आहेत यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली आणि या संपूर्ण घटनेची माहिती जी आहे ती त्यांनी घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. या दुर्घटनेत सुदैवानं अद्याप तरी कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. मात्र 3 जण जे आहेत ते अतिशय गंभीर अवस्थेत आहेत आणि सध्या त्यांच्यावर जोगेश्वरीच्या ट्रामा केअर रुग्णालयामध्ये उपचार सुरू असल्याची माहिती जी आहे ती समोर येते.
जी, धन्यवाद चेतन दिलेल्या माहितीबद्दल.